एकेकाळी ऋषींनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीमध्ये कोण श्रेष्ठ आहे हे शोधण्याचा निर्णय घेतला आणि हे शोधण्याची जबाबदारी ऋषी भृगु यांना देण्यात आली. हे जाणून घेण्यासाठी भृगु ऋषी प्रथम ब्रह्मलोकात गेले आणि तेथे पोचल्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवांची परीक्षा सुरू केली. त्यांनी रागातच विचारले, तू मला नमस्कार का केला नाहीस? हे ऐकून ब्रह्मदेव संतापले. त्यांनी रागाने विचारले, मुलगा त्याच्या वडिलांपेक्षा श्रेष्ठ झाला आहे का? त्याला मला वंदन करावे लागेल. हे ऐकून भृगु ऋषी त्यांना म्हणतात की मी तुमची परीक्षा घेत होतो आणि तुम्ही माझ्यावर रागवलात. असे बोलून भृगु ऋषी तेथून थेट कैलासात गेले. तिथे जाऊन ते नंदीला सांगतात की त्यांना भगवान शिवाला भेटायचे आहे. नंदीने ऋषींना उत्तर दिले, मी भगवान शिवांचे लक्ष विचलित करू शकत नाही. असे केल्यास भोलेनाथ रागवतील. नंदीचे उत्तर ऐकून भृगु ऋषी स्वतः भगवान शंकराचे ध्यान मोडतात. जेव्हा भगवान शिवांचे लक्ष विचलित होते तेव्हा ते देखील संतप्त होतात आणि भृगु ऋषींना भस्मसात करण्याविषयी बोलतात. तेव्हा माता पार्वती त्यांना थांबवते आणि ऋषींना क्षमा करण्याची विनंती करते. भगवान शंकराचा राग पाहून भृगु ऋषी कैलासाहून थेट वैकुंठाला जातात. तेथे त्यांना भगवान विष्णू विश्रांती घेत आहेत आणि देवी लक्ष्मी त्यांचे पाय दाबत असल्याचे दिसले. त्याचवेळी भृगु ऋषी थेट भगवान विष्णूंच्या छातीवर आपला पाय आदळतात. या प्रहारामुळे भगवान विष्णू जागे झाले आणि त्यांना भृगु ऋषींना प्रेमाने विचारले, हे ऋषीवर, माझ्या कडक शरीराने तुमचे मऊ पाय दुखले का? तसे झाले असेल तर मला क्षमा करा. हे ऐकून ऋषी आनंदित होतात आणि त्यांना समजले की भगवान विष्णू हे त्रिमूर्तीमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. हे सर्व घडताना आई लक्ष्मीही पाहते. ती रागाने म्हणते, नाथ, त्यांनी तुम्हाला पायाने मारले आणि तुम्ही असे प्रेम दाखवत आहात. रागाच्या भरात ती भगवान विष्णूला सोडून थेट वैकुंठाहून पृथ्वीवर जाते आणि महाराष्ट्रातील kolhapur आत राहू लागते. जेव्हा देवी लक्ष्मी वैकुंठातून निघून जाते तेव्हा भगवान विष्णूंना वाटते की त्यांचा सन्मान आणि संपत्ती नष्ट झाली आहे. त्यामुळे त्यांचे मन खूप अस्वस्थ झाले. मग ते देवी लक्ष्मीच्या शोधात पृथ्वीवर जातात आणि श्रीनिवास नावाच्या व्यक्तीच्या रूपात देवी लक्ष्मीचा शोध सुरू करतात. देवी लक्ष्मीचा शोध घेत असताना ते व्यंकटाचल पर्वतीय प्रदेशात असलेल्या बकुलामाईच्या आश्रमात पोचतात. तेथे बकुलामाईने त्यांचे आदरपूर्वक स्वागत केले आणि आश्रमात राहण्यास सांगितले. भगवान विष्णू श्रीनिवासाच्या रूपात त्या आश्रमात आरामात राहू लागले. काही दिवसांनी तेथे एक हत्ती येतो जो सर्वांना त्रास देतो. ते पाहून श्रीनिवास धनुष्यबाण घेऊन हत्तीकडे धावतो. त्यांना येताना पाहून हत्ती घाबरतो आणि घनदाट जंगलात पळून जातो.
त्या हत्तीचा पाठलाग करून थकून श्रीनिवास तलावाजवळील झाडाच्या सावलीत विसावतो आणि काही वेळाने त्याला झोप येते. झोपेत त्याला काही मुलींचा आवाज ऐकू येतो, ज्यामुळे त्याची झोप मोड होते. डोळे उघडताच त्याला 5-6 मुलींनी वेढलेले दिसले. मुली श्रीनिवासला खडसावतात आणि म्हणतात की ही राजकुमारी पद्मावतीची बाग आहे आणि पुरुषांना या भागात प्रवेश करण्यास सक्त मनाई आहे. तू इथे कसा आणि का आलास? श्रीनिवास उत्तर देत असतानाच त्याची नजर झाडाच्या मागून डोकावणारी राजकुमारी पद्मावती यांच्यावर पडली. तो फक्त तिच्याकडे बघत राहिला. काही वेळाने तो मुलींना सांगतो की तो हत्तीचा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचला आहे. इथे पुरुषांना येण्याची परवानगी नाही याची मला कल्पना नव्हती. मला क्षमा करा, असे बोलून तो बकुलामाईच्या आश्रमात परतला. आश्रमात परतल्यानंतर श्रीनिवास यांना कोणतेही काम करावेसे वाटत नव्हते. मग एके दिवशी बकुलामाई त्याला त्याच्या दुःखाचे कारण विचारते. दुःखी होऊन श्रीनिवास त्याला पद्मावतीबद्दल सांगतो आणि म्हणतो की तो तिच्याशिवाय राहू शकत नाही. बकुलामाई त्यांना सांगते की जे पूर्ण होऊ शकत नाही असे स्वप्न पाहू नको. ती एका तेजस्वी चोल राजा आकाश राजाची कन्या आहे आणि तू आश्रमात राहणारा कुळहीन तरुण आहेस. काही वेळ विचार केल्यावर श्रीनिवास म्हणतात की आई, एक मार्ग आहे. तुम्ही फक्त मला साथ द्यावी. बकुलामाई श्रीनिवासाचे प्रेम पाहून हो म्हणते. दुसऱ्या दिवशी श्रीनिवास ज्योतिषशास्त्रातील एक स्त्री तज्ज्ञाचा वेश धारण करतो आणि राजा आकाशाच्या नगरीत नारायणपुरमला पोचतो. त्याच्या ज्ञानामुळे त्याची सर्वत्र चर्चा होऊ लागते. एके दिवशी राजाने आपली कन्या पद्मावतीचा हात पाहण्यासाठी श्रीनिवासला आपल्या महालात बोलावले. तेथे पोचल्यानंतर त्याने राजकुमारीच्या हातावरील रेषा पाहिल्या आणि सांगितले की काही दिवसापूर्वी तुम्हाला जंगलात एक तरुण भेटला असेल. पद्मावतीने होय असे उत्तर दिले. श्रीनिवास यांनी महिला असल्याचे भासवत तुझे लग्न त्याच तरुणाशी होणार असल्याचे सांगितले. मग पद्मावतीची आई धरणादेवी तिला विचारते की हे कसे होईल? मग ज्योतिषी स्त्री म्हणते की हे तिच्या नशिबात लिहिले आहे आणि ग्रह म्हणतात की एक स्त्री त्याच्यासाठी तुझ्या मुलीचा हात मागायला येईल. 2 दिवसांनी बकुलामाई तपस्वीच्या वेशात राजवाड्यात गेली आणि पद्मावतीचा तिच्या तरुण मुलाशी असलेल्या नातेसंबंधाबद्दल बोलली. तेव्हा राजा आकाशने बकुलामाईला ओळखले आणि तिला विचारले की तो तरुण कोण आहे? बकुलामाई त्यांना श्रीनिवासबद्दल सांगते आणि म्हणते की तो चंद्रवंशात जन्मलेला मुलगा आहे, जो माझ्या आश्रमात राहतो आणि मला त्याची आई मानतो. त्याचे म्हणणे ऐकून राजा बकुलामाईला काही दिवस विचार करायला मागतो.
मग राजाने आपल्या राजपुत्राला बोलावून या विषयावर चर्चा केली. सर्व काही जाणून घेतल्यानंतर राजपुरोहित श्रीनिवासबद्दल जाणून घेण्यात व्यस्त होतो. श्रीनिवासाची चांगली माहिती झाल्यावर तो राजाला सांगतो की महाराज, त्याच्यात भगवान विष्णूसारखे गुण आहेत आणि तुमची मुलगी लक्ष्मीसारखी आहे. अशा परिस्थितीत हा वर तुमच्या मुलीसाठी योग्य आहे. हे ऐकून राजा ताबडतोब लग्नाची कुंडली मान्य करून बकुलामाईच्या आश्रमात पाठवतो. श्रीनिवास आणि बकुलामाई राजाच्या संमतीने जेवढे आनंदी होते तेवढे चिंतितही होते. दोघांनाही वाटतं की लग्न करण्यासाठी आपल्याकडे पुरेसे पैसे नाहीत आणि लग्न झाल्यानंतर मुलीला राहण्यासाठी घर नाही. मग बकुलामाई श्रीनिवाससोबत वराह स्वामींकडे जाते आणि श्रीनिवासच्या लग्नात खर्च करण्यासाठी पैसे नसल्याची समस्या सांगते. त्यानंतर वराह स्वामी 8 दिग्पालांना बोलवतात. तेव्हाच ब्रह्मा, शंकर, इंद्र, कुबेर इत्यादी देव तेथे प्रकट होतात. मग वराह स्वामी श्रीनिवासला त्याची समस्या सांगण्यास सांगतात. श्रीनिवास देवांना सांगतो की त्याला चोल राजा आकाशची मुलगी पद्मावती हिच्याशी लग्न करायचे आहे, पण लग्नासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. मी काय करू? हे सर्व ऐकून इंद्रदेव कुबेरांना लग्नासाठी कर्ज देण्यास सांगतात. प्रत्युत्तरात कुबेर म्हणतात की त्यांना कर्ज देण्यात कोणतीही अडचण नाही. मला पैसे कधी आणि कसे परत मिळतील याची खात्री करा. तेव्हा श्रीनिवास म्हणाला, कुबेर देव, काळजी करू नका, मी कलियुगाच्या शेवटी संपूर्ण कर्ज फेडून देईन. मग कुबेरांनी देवांना साक्षी ठेवून श्रीनिवास यांना कर्ज दिले. त्या पैशातून तो मोठ्या थाटामाटात पद्मावतीशी लग्न करतो. मग कळीचे नारद त्याच्या लग्नाची माहिती घेऊन kolhapur ला पोचतात आणि आई लक्ष्मीला सर्व कहाणी सांगतात. भगवान विष्णूने श्रीनिवासचे रूप धारण करून पद्मावतीशी लग्न केले आहे आणि व्यंकटाचल पर्वतावर वास्तव्य केले आहे हे लक्ष्मीला समजतात ती दुःखी झाली. काही वेळातच ती भगवान विष्णूंना भेटण्यासाठी थेट व्यंकटाचलला पोचते. तेथे पद्मावती श्रीनिवासची अत्यंत प्रेमाने सेवा करत असल्याचे तिला दिसते. आई लक्ष्मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि तिला शिवीगाळ करू लागते. शेवटी ती पद्मावतीला सांगते की हा श्रीनिवास नसून तिचा नवरा विष्णू आहे. तुम्ही त्याच्याशी लग्न कसे केले? मग लक्ष्मी आणि पद्मावती यांच्यात दीर्घ वाद सुरू होतो. हे पाहून श्रीनिवासला खूप वाईट वाटले आणि तो तेथून थोडा मागे सरकला आणि दगडी पुतळा झाला. हे पाहून लक्ष्मी आणि पद्मावती या दोघीही अस्वस्थ होतात आणि म्हणतात की आता श्रीनिवास हा कोणाचाच राहिला नाही. तेव्हा मूर्तीतून आवाज येतो, स्त्रियांनो, मी या ठिकाणी कायम राहीन आणि लोक मला व्यंकटेश्वर स्वामी या नावाने ओळखतील. मी येथे राहून माझ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत राहीन.
तसेच मला त्यांनी देऊ केलेल्या पैशातून मी कुबेरांचे कर्ज आणि व्याज फेडत राहीन. आता तुम्ही दोघी भांडणं बंद करा. हे ऐकल्यानंतर लक्ष्मी आणि पद्मावती देवी त्यांची क्षमा मागतात. मग देवी लक्ष्मी kolhapur आत जाऊन महालक्ष्मीची मूर्ती बनतात आणि तिरुनाचूरमध्ये पद्मावती दगडी शिळा बनते. यामुळेच तिरुपतीमध्ये विराजमान व्यंकटेश्वर स्वामींच्या दर्शनासाठी चंदन, उदबत्ती, फुले, मिठाई नव्हे तर भाविकांकडून पैसे घेतले जातात. तर स्वामी भक्तांनो, या कथेतून आपण काय शिकावे? तर भगवान विष्णूंच्या कथेतून दोन धडे शिकता येतात. पहिली गोष्ट म्हणजे माणसाला त्याच्या नम्रतेमुळेच महान म्हटले जाते. दुसरे म्हणजे रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.